नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ शुभ सकाळ. आज आपण तुम्हाला एक सुंदर असा टॉपिक आणि मजेशीर टॉपिक आज आपण शिकणार आहे. त्याचं नाव आहे निबंध लेखन. निबंध लेखन विषय आहे हा मराठीचा आणि यामध्ये वर्ग आपण निबंध कोणाकोणाला आज आपण जो पाहणार आहे तो कोणाकोणाला उपयोगी पडणार आहे, तर पहिलीचे विद्यार्थी, दुसरीचे, तिसरीचे आणि चौथीचे. आता याच्यामध्ये कसे असते, दोन गट असते. एक असतो पूर्व प्राथमिक, प्राथमिक, पूर्व प्राथमिक आणि नंतरचा असतो प्राथमिक, प्राथमिक. आता या पूर्व प्राथमिक मध्ये काय येतं, इथं येतं प्ले ग्रुप, प्ले ग्रुप. दुसरं काय येतं, नर्सरी. तिसरं येतं इथं LKG, LKG आणि चौथं येतं UKG, UKG. आता हा गट कोणता झाला आहे, हा आहे पूर्व प्राथमिक, हा गट आहे पूर्व प्राथमिकचा. आणि आता आपल्याला पाहायचा आहे दुसरा प्राथमिकचा. त्याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी आणि पाचवी. आता हा जो पूर्व प्राथमिकचा जो गट असतो या गटामध्ये जे प्ले ग्रुपचे विद्यार्थी असतात, नर्सरीचे विद्यार्थी असतात, LKG UKG चे हे जे विद्यार्थी असतात यांची बौद्धिक क्षमता ही कशी असते, हे मुलं एकदम लहान असतात, यांना आपण त्यांच्या बोटाला धरून आपल्याला त्याचं लिखाण करावं लागत असतं, त्यांना छोट्या छोट्या गोष्टी समजून सांगावं लागत असत्या आणि त्यांच्या बोटाला धरून आपण त्यांना चालवायचे शिकवत असतो. हा दुसरा जो गट आहे हा प्राथमिकचा, यामध्ये काय होते, आता ह्या मुलांची पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी या मुलांची या मुलांच्या तुलनेत बौद्धिक क्षमता ही वाढलेली असते, बरोबर आहे. मग त्यांना काय यांना समजते, त्याच्यानंतर बाहेरचं जे ज्ञान आहे त्यांची बौद्धिक क्षमता वाढते, त्यांना शारीरिक शिक्षणाचे धडे भेटतात, त्यानंतर घरामधलं वातावरण, व्यावहारिक ज्ञान, यांना सगळ्या गोष्टी ह्या कळत असतात, थोड्या थोड्या कळायला लागतात. म्हणजे आपण यांना यांचा बोट धरून यांना चालायचं शिकवतो आणि यांना काय करतो आपण, यांचं बोट पकडतो पण थोडं थोडं आधामाधात सोडून त्यांना काय करतो आपण, चालण्यासाठी प्रवृत्त करतो, त्यांना शिकवतो चालायला, सेल्फ कॉन्फिडन्स त्यांना त्यांच्यामध्ये निर्माण करत असतो.
आज आपण आता निबंधामध्ये आपण बघणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे स्टोरी टाईप पहिला सांगणार आहे, स्टोरीमध्ये ते समजून सांगणार आहे. तर याच्यामध्ये कसं असते या निबंधामध्ये, आज आता बघा आज काय आहे, आज धन त्रयोदशी आहे, बरोबर आहे. तर यामध्ये काय असते तुम्हाला, आपण काय म्हणतो, धन, धन, दौलत, सुख, समृद्धी, समृद्धी, ऐश्वर्य, ऐश्वर्य, ऐश्वर्य इत्यादी हे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण देवी मातेला मागत असतो, बरोबर आहे. मग आपण हे मागत असताना आपण आता तुम्ही लहान लहान आहेत, बरोबर आहे. तर लहान मुलांना धन म्हणजे आता पैशाची गरज आहे का तुम्हाला? नाही. तुम्हाला दौलतीची गरज आहे का? नाही. तुम्हाला प्रॉपर्टीची आवश्यकता आहे का? नाही. सुख, तुम्हाला हे सुख कोण देणार आहे? धन कोण देणार आहे? दौलत कोण देणार आहे? समृद्धी, ऐश्वर्य हे कोण देणार आहे तुम्हाला? सध्या सध्या कोण देईल तुम्हाला? आपल्या घरामध्ये कोण देत असतं? कोण देतं आपल्या घरामधील? आपले आपले आई वडील देत असतात, बरोबर आहे. तर मग आता आपल्याला काय शिकायचं आहे आज निबंधामध्ये? आपण टॉपिकच आपण काय शिकू, माझे वडील हा निबंधाचा टॉपिक आपण शिकूया, बरोबर आहे. हे शिकू आपण आज, याच्यावरती आपण निबंध लिहायचा आहे आपल्याला, बरोबर आहे. तर मग आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, आता लहान जे मुलं असतात या लहान मुलांना काय असतं, वडील हे आपला त्यांच्या विश्वामध्ये खूप मोठा असं काय असतंय, एक आधार असतो वडिलांचा. आणि छोटे छोटे जे मुलं असतात ते काय करतात, भांडण करतात आणि घरी पळून जातात. मग किती मोठं संकट आलं तर त्याला सामोरं कोण जातं, मुलांचे वडील जातात, बरोबर आहे की नाही. मग ते काय म्हणतात, त्यांना काय वाटतं, अरे आपले वडील तर आपले संकट मोचकच आहे, बरोबर आहे. मग त्यामुळं काय होतं, मुलांना काय येतंय, एक मोठा आधार निर्माण होतो. आणि आता मी हे माझे वडील, तर मी माझ्या वडिला, आता मी माझ्या वैयक्तिक माझ्या वडिलांबद्दल मी हा निबंध लिहिणार आहे, बरोबर आहे. पहिलं मी काय करणार, तुम्हाला हे समजून सांगणार की स्टोरी टाईप, आणि त्याच्यानंतर आपण काय करू, तो निबंध आपण कुठं पॅरेग्राफ घ्यायचा, कुठं काय घ्यायचं ते आपण शिकणार आहे, बरोबर आहे. आता मी माझ्या वडिलांबद्दल सांगायचं म्हटलं तर काय, मी छोटा असताना माझं एक मोठं माझ्या विश्वामध्ये माझे वडील काय होते, माझे वडील माझा आधारस्तंभ होते. आणि मला ते नेहमी शाळेमध्ये सोडायचे, कुठे मी भांडण झगडा केला तर ते मला समजून सांगायचे. आणि मला असं वाटत होतं की माझे वडील एक जादूगारच आहे माझ्यासाठी. काही झालं तर मी घरी जायचो, वडिलांच्या पाठीमागे लपायचो आणि त्यांना पुढं करायचो. म्हणजे माझ्यासाठी काय होते, ते एक जादूगर होते, सर्व ते सांभाळून घेणार.
त्यानंतर जर मी विचार केला तर माझ्या वडिलांचं नाव पूर्ण रामदास तुकाराम नागरे हे माझ्या वडिलांचं नाव आहे आणि त्यांचा मूळ व्यवसाय हा शेती आहे. शेतीमध्ये ते आजही सुद्धा काबाड कष्ट करतात. सकाळी सकाळी ते शेतामध्ये जातात. खूप काम असते शेतामध्ये, खूप काबाड कष्ट करतात आणि संध्याकाळी जवळपास रात्र होण्याच्या अगोदर ते घरी येत असतात शेतामधून काम करून. हा असा त्यांचा दैनंदिन उपक्रम चाललेला असतो. सकाळी शेतात जायचं, संध्याकाळी शेतामधून घरी यायचं. तर मग असं करून असं ते रोज करत असतात. आता यानंतर काय करतात ते, आता वडील शेतामधून घरी आले तर घरी आल्याच्या नंतर काय करतात, त्यांचा एक नित्यनियम ठरलेला आहे की घरी आल्याच्या नंतर ते काय करतात, पहिले स्वतः स्वच्छ हातपाय धुवून घेतात आणि स्वच्छ हातपाय धुवून घेतल्याच्या नंतर काय करतात, ते आपले आजी आजोबा जे आहेत माझे, ते त्यांच्याकडे जातात, त्यांची काळजी करतात, त्यांना विचारतात की तुमची तब्येत कशी आहे, दिवसभर काय केलं आणि याबद्दल त्यांची काळजीपोटी ते सर्वांना विचारत असतात. परंतु यामध्ये काय होतं माहितीये का, ते विचारत असताना आम्ही काय करायचो, मी आणि माझा भाऊ आणि आमच्या बहिणी, आम्ही आमच्यामध्ये काय करायचो, दिवसभर आम्ही एकमेकाची धपाकुटी भांडणं करायचो आम्ही. मग भांडण केलं की वडील आजी आजोबांना विचारायचे की तुमची तब्येत कशी आहे, आणि आमचं हे भांडणाचं वडिलांना सांगायचं काम सुरू सुरू असायचं. यामध्ये मग आमची आई जी आहे तिचे नाव नंदाबाई नागरे आहे. तर ही काय करायची, ही आमच्यावर रागवायची. ती म्हणायची की तुम्ही लेकरं एवढे बदमाश आहात की जसे काही वडील घरी आले की तुमची टकली त्यांच्या समोर सुरू करून देता. तर अशा पद्धतीनं वडील हे मग आम्हाला समजून सांगायचे. त्यानंतर वडील काय करायचे, शेतामधून घरी आले त्यानंतर संध्याकाळी सर्वजण एकत्र जेवायला बसायचे. जेवण वगैरे झालं की वडील हे घरामधील सर्वात कर्ता पुरुष म्हणून होते आणि या कर्ता पुरुषाला म्हणजे एक कुटुंब प्रमुख या नात्याने त्याच्याकडे पाहिलं जातं. कोणतंही काम करायचं असेल घरामधलं तर ते वडिलांशिवाय दुसरा व्यक्ती हे करू शकत नव्हता. कुठला खरेदीचा व्यवहार आहे, कुठली वस्तू घ्यायची आहे, कुठलं काही घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी वडील हे अग्रेसर असायचे आणि ते सर्व मॅनेज करायचे. सगळ्या गोष्टी त्यांच्या हातूनच त्या पार पाडायच्या. ज्यावेळेस आईचं तब्येत खराब होती त्यावेळेस आईचे 2 ऑपरेशन झाले. त्या ऑपरेशनमध्ये वडिलांनी आईची खूप काळजी घेतली आणि अशा प्रकारे त्यांनी दोघांनी पण एक सुखी समृद्धीचं असं जीवन ते जगत असतात. यामध्ये एवढंच मला सांगायचं की आम्हाला पण ज्यावेळेस त्यांनी घरची परिस्थिती बिकट असताना त्यांनी काय केलं की आम्हाला ट्युशन, जे विषय आम्हाला अवघड जात होते त्या विषयाचं त्यांनी आम्हाला ट्युशन लावून दिलं. आम्ही म्हणायचो की आम्हाला सायकल द्या, तर मग आम्हाला सायकल घेऊन द्यायचे. आम्ही म्हणायचो आम्हाला बॅट घेऊन द्या, तर ते आम्हाला बॅट घेऊन द्यायचे. अशा प्रकारे त्यांनी आम्हाला जे मागितलं ते आम्हाला त्यांनी त्या त्या वेळेस दिलं. म्हणून मला माझे वडील हे माझ्यासाठी सर्वस्व वाटतात. बरोबर आहे. तसंच तुमचे प्रत्येकाचे वडिलांचं असंच असेल, प्रत्येकाचं वेगवेगळं असेल. कोणाचे वडील तुमचे मास्तर असतील, कोणाचे व्यावसायिक असतील, कोणाचे बिझनेसमॅन असतील. त्यानुसार तुम्ही तुम्ही तुमच्या, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही तुमच्या वडिलांबद्दल काय करायचं, एक निबंध लिहायचा आहे. बरोबर आहे. माझे वडील म्हणून शेवटपर्यंत, आणि मला दाखवायचं आणि ते चेक करून घ्यायचं. समजलं सर्वांना? आता मी तुम्हाला काय करेल याच्यावरती म्हणजे तुम्हाला समजून सांगेल की बाबा निबंधामध्ये आता समजा आपला पहिला आपण पॅराग्राफ सुरू करतो. आता याच्यावरती मावणार नाही म्हणून आपण याला काय करू, याला आपण थोडं पुसून टाकूया आणि तुम्हाला मी माझ्या हँडरायटिंग मध्ये एक छोटस एक पेजवरती लिहिला, एक निबंध लिहिलाय. तर या निबंधाचं मी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, मी बसल्या बसल्या एक हा पूर्ण एक पेज हा लिहिला आणि या पेजवरच जे लिहिलं आहे मी ते मी तुम्हाला इथे लिहून दाखवणार आहे. आता विषय आहे माझे वडील, हा आपल्याला निबंध लिहायचा आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय लिहिणार आहे, पॅराग्राफ करायचं काय असतं, वडिलांना लहान मुलांच्या विश्वात खूप मोठे स्थान असते. खूप मोठे वडिलांना मुलांच्या विश्वात खूप मोठं स्थान असते. त्यामुळे त्यांना त्यांना लहान वयात आपल्या वडिलांचा खूप मोठा आधार वाटत असतो. प्रत्येक संकट सोडवणारे ते एक जादूगारच आहे असे वाटते. आता याच्या समोरचं जे आहे, हा झाला एक पॅरेग्राफ. या समोरचा जो दुसरा पॅरेग्राफ आहे आणि खालचे पॅरेग्राफ मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर यामध्ये दुसरा पॅरेग्राफ असा आहे, माझ्या वडिलांचे नाव रामदास तुकाराम नागरे आहे आणि ते शेती व्यवसाय करतात. आमच्या कुटुंबात असणारी शेती ही संपूर्ण त्यांच्यावर अवलंबून असते. त्यामुळे ते सकाळी 6 वाजता शेतात जातात, दिवसभर काबाड कष्ट करतात आणि रात्रीला संध्याकाळी 8 वाजता परत घरी येतात. तरीही ते खूप आनंदी आणि त्यांच्या सुखी आणि समृद्धी असा त्यांचा चेहरा नेहमी दिसतो. त्यांच्या चेहऱ्यावरती नेहमी विनोदी भाव घर असतो. त्यामुळे संपूर्ण घरची जी मंडळी असते, त्यामुळे संपूर्ण घरच्या मंडळीच्या चेहऱ्यावरती ताणतणाव दिसत नाही. सगळं कुटुंब हे एकदम अगदी आनंदी आनंदात असते. तिसरा पॅराग्राफ, माझे वडील शेतातून घरी आल्यानंतर ते प्रथम त्यांचे हातपाय स्वच्छ धुवून घेतात. आमचे आजी आजोबा सौंदाबाई नागरे व आजोबा श्री तुकाराम नागरे यांच्याकडे जाऊन त्यांच्या तब्येतीची काळजीपूर्वक विचारपूस करतात. नंतर मी आणि माझा भाऊ सुनील आणि आमच्या बहिणी यांच्यासोबत दिवसभर आमचा झालेला वाद त्यांना सांगू लागतो. तेव्हा आमची आई सौ नंदाबाई नागरे ही आमच्यावर ओरडते की ते शेतातून आत्ताच आले आणि तुमची बडबड सुरू झाली का, म्हणून यामधून ते आईला समजून सांगतात आणि आमची पण समजूत काढतात. त्याच्यानंतरचा पॅरेग्राफ आहे, माझे वडील आमच्या संपूर्ण घराचा कारभार करतात. पैसा घेणे देणे, कुठलेही शेतातील काम करून घेणे तसेच इत्यादीचा सर्व हिशोब माझे वडील ठेवत असतात. मध्यंतरी माझे आईचे 2-3 ऑपरेशन झाले, तेव्हा आईची संपूर्ण काळजी वडील घेत होते आणि वेळप्रसंगी अशिक्षित असूनही आम्हाला नियमित अभ्यासाला बसवायचे व अभ्यास करून घ्यायचे. त्यानंतरचा पॅरेग्राफ, आमच्या वडिलांना समाजामध्ये राहायला खूप आवडते. त्यांना कीर्तन, भजन, सप्ताहामध्ये जाणे तसेच देवधर्मांचा रोज पूजापाठ करणे इत्यादी त्यांना खूप आवडते. आमची परिस्थिती हालाकीची होती तरी सुद्धा त्यांनी आम्हाला वाढदिवसाच्या दिवशी केक आणून वाढदिवस साजरा करायचे. त्यावेळेस आम्हाला खूप बरे वाटायचे आणि आनंदही व्हायचा. त्या खालचा पॅराग्राफ जो आहे, मी आणि माझा भाऊ शिकावे, मोठे व्हावे यासाठी त्यांनी शेतात खूप काबाड कष्ट केले. त्यांनी आम्हाला अवघड वाटायचे त्या विषयाचे ट्युशन लावून दिले. त्याचबरोबर सकाळी 5 वाजता उठून द्यायचे आणि व्यायाम करायला लावायचे. त्यामुळे आम्हाला व्यायामाची आवड निर्माण झाली. त्यांनी आम्हाला विहिरीमध्ये पोहायला शिकवले, म्हणून त्यांचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. असे आमचे बाबा वडील मला खूप आवडतात आणि मी त्यांचा लाडका मुलगा आहे. अशा प्रकारे मी हा निबंध लिहिला तसाच तुम्हालाही असा निबंध लिहायचा आहे. व्हिडिओ हा थोडासा मोठा झाला, परंतु हे तुम्हाला समजणं खूप जरुरी होतं सर्व मुलांना. तुम्हाला हे सेम टू सेम असंच यामध्ये तुमचे वडील काय करतात हे तुम्हाला लिहायचं आहे आणि मला आणून दाखवायचं आहे. मी चेक करीन. आज आपण निबंध कोणता घेतला? माझे वडील हा आपण निबंध घेतला. उद्या आपण निबंध घेऊया माझी आई हा आपण निबंध बघूया. आणि आता आपल्याला दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे आपण जेवढे निबंध आपल्याला घेता येईल आणि या निबंधामधून काय होईल, तुमचा जो बौद्धिक क्षमतेचा स्तर आहे, तुमची भाषा, तुमची वाक्यरचना, तुम्हाला ड्राफ्टिंग करण्यासाठी, तुम्हाला भविष्यात वाक्यरचना लिहिण्यासाठी, वाक्य जुळवाजुळव करण्यासाठी खूप मोठा फायदा होईल. त्यामुळे तुम्ही या दिवाळीच्या सुट्टीमध्ये माझ्यासोबत कनेक्ट राहा. त्यामुळे आपण जेवढे जेवढे जास्त निबंध लेखन करता येईल, जेवढे जास्त निबंध आपल्याला घेता येईल तेवढे आपण घेऊया. एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. माझे वडील हा निबंध तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.